नमस्कार मंडळी, Gauri's Kitchen आणि बरंच काहीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. मंडळी, आज आपण बनवणार आहोत tavapulav. आणि tavapulav म्हटलं की तोंडाला पाणी सुटलंच असेल ना. रेस्टॉरंट स्टाईल अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते tavapulav. त्यासाठी सगळ्यात प्रथम मी एक टोमॅटो घेतला, बारीक चिरून घेतला. टोमॅटो आपल्याला एक अख्खा पूर्ण लागणार आहे. सगळ्या भाज्या मी अशा व्यवस्थित चिरून घेणार आहे. त्यानंतर आपण एक मिरची घेणार आहोत हिरवी, ती उभी कापून घ्यायची आहे. सिमला मिरची आहे एक अख्खी, तीही बारीक अशी चॉप करून घ्यायची. आपण फरसबी पण टाकू शकतो यामध्ये, जसं आपण बिर्याणी पुलावमध्ये वापरतो त्याप्रमाणे. सिमला मिरची पण अशी छान चॉप करून घेतली. त्यानंतर आपण दोन माझ्याकडे मीडियम साईजचे कांदे होते ते मी घेतलेत. एक अख्खा मोठा कांदा असेल तरी चालण्यासाठी. छान असा बारीक चिरून घ्यायचा. त्यानंतर आपण recipe कडे वळूया. आता आपल्याला भात बनवायचा आहे. तर भात बनवण्यासाठी मी एक चमचा तूप घेतलेला आहे, गाईचं तूप. आणि त्यात आपल्याला आपण भात ज्याप्रमाणे घेतो त्याच्या थोडा वरपर्यंत आपल्याला पाणी घ्यायचं आहे. म्हणजे आता मी 2 पेल्याचा बासमती राईस घेतलेला आहे. तर बासमती राईस 2 पेल्याचा असल्यामुळे मी साधारण कढई एवढी भरेल इतकं पाणी घेतलेलं आहे. त्यात 1 चमचा जिरं टाकलेला आहे, दालचिनीचा एक तुकडा टाकलेला आहे. त्यानंतर अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे आणि लिंबू त्यात टाकायचा आहे. तर लिंबू त्यात टाकल्याने एक म्हणजे फरक पडतो, तो म्हणजे असा की आपण जो राईस बनवतो भात, त्याचा म्हणजे तो जो एकदम व्हाईट व्हाईट दिसतो, त्यामुळे आपण लिंबू टाकणार आहोत आणि भाताला चव खूप सुंदर येते. त्यामुळे लिंबू टाकायचं आणि त्यानंतर आता असा भात आपण त्यात टाकणार आहोत. आता हा मी बासमती जो दावतचा राईस घेतला होता हा मी 2 तास पाण्यामध्ये भिजत ठेवला, स्वच्छ धुवून घेतला आणि मग तो आपण शिजायला टाकणार आहोत. त्याने काय होतं, आपला भात पटकन शिजतो, म्हणजे फास्टली कुक होतो पाण्यामध्ये. आणि त्यानंतर आपल्याला एकदम 100% कुक करायचा नाही आहे, थोडासा अर्धा म्हणजे शिजेल इतका, बिर्याणीला जसा आपण राईस शिजवतो त्याप्रमाणे आपण तो शिजवून घ्यायचा आहे. हा मी दावतचा बासमती राईस घेतलेला आहे.
छान अशी उकळी आली आहे पाण्याला. आपण चेक करणार आहोत मध्ये मध्ये की भात शिजलाय की नाही. अजून मला हलकासा थोडासा वाटतोय अजून कुक व्हावा, त्यामुळे मी अजून थोडा वेळ ठेवला आहे. मीठ टाकायचं त्या अर्धा चमचा, म्हणजे भातालाही सुंदर मीठ लागतं आणि मग त्याच्यात ग्रेव्हीत मिक्स केल्यावर तो टेस्टी लागतो. भात आता चेक केला, तो 99% शिजलेला आहे. 1% आपण थोडा कच्चासर ठेवणार आहोत, 100% पूर्ण शिजवून घेणार नाही आहे. आणि त्यानंतर असा म्हणजे मी एका गाळणीने तो पूर्ण भात काढून घेणार आहे. त्यातलं पूर्ण पाणी आपण काढून घ्यायचं आणि भात मोकळा करून ठेवायचा, असा थोडा थंड करायला ठेवायचा. त्यानंतर आता आपण जी ग्रेव्ही बनवणार आहोत त्यासाठी मी एक तवा घेतलेला आहे पसरट असा. त्यात साधारण 2 चमचे मी तेल घातलं आहे आणि एक मोठा चमचा अमूलचं बटर घातलेलं आहे आणि ते पूर्ण मेल्ट करून घ्यायचं आहे. बटर तेलामध्ये टाकल्यामुळे बटर म्हणजे करपत नाही, त्यामुळे आपण थोडंसं तेल घालणारच आहोत. त्यानंतर एक छोटा चमचा मी जिरं घातलेलं आहे, एक हिरवी मिरची आणि जो आपण बारीक केलेला कांदा होता तोही आपण त्यात घालणार आहोत आणि तव्यावर चांगला परतवून घेणार आहोत. थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण परतवून घ्यायचा आहे. कांदा छान ब्राऊन झालेला आहे. त्यानंतर एक चमचा आपण आलं लसूणची पेस्ट घालणार आहोत आणि तीही चांगली त्यातला जो कच्चापणा आहे, जो उग्रस वास असतो आलं लसूणचा, तो जाईपर्यंत आपण छान परतवून घ्यायचा आहे त्यालाही. त्यानंतर आपण सिमला मिरची जी चॉप करून घेतली होती ती घालणार आहोत.
सिमला मिरची पण चांगली अशी परतवून घ्यायची, व्यवस्थित शिजवून घ्यायची. पण गॅस मंद आचेवरच ठेवलेला आहे, अगदी फास्ट करत नाही आहे, कारण मग भाज्या करपू शकतात. त्यामुळे त्यानंतर आपण टोमॅटो पण आता घातलेला आहे आणि तो चांगला परतवून घेणार आहे. हळू मंद आचेवरच आपण ह्या सगळ्या भाज्या शिजवून घेणार आहोत. छान असा टोमॅटो पण कुक झालेला आहे. मग आपण तो स्मॅश करणार आहोत. हे सगळ्या भाज्या थोडासा स्मॅश, आपण पावभाजीला जशी स्मॅश करतो भाजी तशी मी तव्यावरच तिला व्यवस्थित स्मॅश करून घेते. आता व्यवस्थित छान स्मॅश झालेली आहे. मग हे मी एक अर्धा वाटी मटार घेतलेले आहेत, जे बॉईल करून घेतले आहेत, ते घालणार आहोत. जर तुमच्याकडे फ्रोझन मटार असतील तर तुम्ही डायरेक्ट टाकू शकता. मी हे मार्केटमधून आणलेले होते आणि ते स्वच्छ साफ करून बॉईल करून घेतलेले, तेही आपण स्मॅश करणार आहोत. भाज्या व्यवस्थित स्मॅश झालेल्या आहेत आणि त्यानंतर आपण एक चमचा काश्मीरी लाल तिखट घालणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. 1.5 ते 2 चमचा पावभाजी मसाला आपण घालणार आहोत. हे सर्व मिश्रण आपण चांगलं असं परतवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. पूर्ण जी ग्रेव्ही आपली भाजी जी आहे आपण बनवली आहे ती तवा पुलावसाठी, ही पूर्ण तव्यावरच करायची. छान अशी लागते चवीला आणि सगळ्या बाजूने छान शिजते. मीठ तुमच्या चवीनुसार तुम्ही घाला. तर हे मी मिक्स केल्यानंतर तर ही ग्रेव्ही, माझा तवा थोडा लहान असल्यामुळे मला थोडंसं मी हळूहळू त्याला छान अशी स्मॅश करते. तुम्ही पाहिलं असेल रेस्टॉरंटला किंवा बाहेर कुठेही आपण जेव्हा बघतो तेव्हा त्यांचा तवा खूप मोठा असतो आणि त्याच्यावर ते मस्त असे परततात. <laughs> ती स्टाईल मला खूप आवडते, छान वाटते. माझा तवा थोडा लहान आहे त्यामुळे मी हळूहळू त्याला परतते आहे. आणि नंतर आपल्याला ही जी ग्रेव्ही आहे जी लागेल तशी आपण वापरणार आहोत. आता मी ही ग्रेव्ही नंतर साईडला काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते की कसा त्यात आपण भात मिक्स करायचा. पुन्हा एकदा एकदम व्यवस्थित ते सगळे मसाले घातल्यानंतर आपण परत एकदा स्मॅश करून घ्यायचं. छान स्मॅश झाली आहे, कोथिंबीरही छान घातली आहे मस्तपैकी भरपूर. आणि आता मी ही तव्यावरची जी भाजी आहे ती साईडला काढून घेते आणि थोड्याशा भाजीमध्ये तुम्हाला दाखवते की भात कसा मिक्स करायचा. आपल्याला लागेल तशी, म्हणजे आता ॲट अ टाईम आपल्याकडे सगळे जेवायला नसतात अवेलेबल, मग आपण थोडं थोडं म्हणजे कोणाला हवी असेल त्यावेळेला तो मिक्स करून द्यायची भातामध्ये. आपण जसं बिर्याणीला बनवतो तशी एकदम मिक्स करायची नाही तवा पुलावमध्ये. थोडी थोडी भाजी घ्यायची, थोडा राईस घ्यायचा, तव्यावर परतवायचा आणि तो गरमागरम सर्व करायचा. हे असं आता मी थोडासा घेतले, थोडी ग्रेव्ही घेतली, थोडा त्याप्रमाणे राईस घेतलेला आहे आणि असा सगळा मिक्स करून परतवून गरमागरम आपण सर्व करायचा. खूप छान लागते ही recipe, नक्की ट्राय करा. ही अशी पद्धत मी जशी सांगितली तशीच तेच प्रमाण घ्या. अतिशय चविष्ट आणि म्हणजे बोटं चाटत राहाल इतकी सुंदर लागते. तर ही recipe आजची तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगा. माझ्या अशाच नवीन नवीन व्हिडिओज तुम्ही बघत राहा आणि छान छान video बघायला तुम्हाला मिळतीलच. तुम्हाला तुमच्याकडून काही recipe हव्या असतील तर त्याही मला सांगा, मी त्या नक्की बनवेन तुमच्यासाठी. आणि माझ्या व्हिडिओजला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्समध्ये, तुमच्या सगळ्या कुटुंबामध्ये माझे video शेअर करा आणि मला अशीच भरभरून साथ द्या. धन्यवाद. छान असं लिंबू पिळलेलं आहे आणि सुंदर अशी आपली तवा पुलाव तयार आहे.